नमस्कार, आज आपण दिवाळी फराळ विशेष शेवटपर्यंत कुरकुरीत राहणारा मुरमुऱ्याचा चिवडा बनवत आहोत. तर चिवड्यामध्ये मसाला मिक्स करण्याची व्हिडिओमध्ये एक वेगळी ट्रिक सांगितली आहे आणि तुम्ही इथे बघू शकता आपला चिवडा एकदम कुरकुरीत असा झाला आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर सुरुवातीला इथे आपण एक किलो मुरमुरे घेतले आहेत, ते छान चाळून घेतले आहेत, त्यामुळे त्यातील कचरा घाण वगैरे निघून जाते. छान चुरमुरे कुरकुरीत आहेत आणि थोडा वेळ उन्हात ठेवले होते. तुमचे कुरकुरीत नसतील तर तुम्ही भाजूनसुद्धा घेऊ शकता. नंतर इथे चिवड्यासाठी मका पोहे, खोबऱ्याचे काप, डाळवे, शेंगदाणे, ठेचलेला लसूण आणि कढीपत्ता घेतला आहे. हे सर्व जिन्नस आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. तर मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की मोठ्या गॅसवर सुरुवातीला मका पोहे तळून घ्यायचे आहेत. मका पोहे जर कमी गॅसवर तळले तर जास्त तेलकट होतात, त्यामुळे मोठ्या गॅसवरती तळून घ्यायचे आहेत. आणि एका झाऱ्याने ते दुसऱ्या चाळणीमध्ये या पद्धतीने छान नितळून घ्यायचे आहेत, म्हणजे चिवडा आपला जास्त तेलकट होत नाही. मका पोहे चिवड्यामध्ये घातल्यामुळे चिवडा एकदम खायला चवदार लागतो. तर इथे सर्व मका पोहे मी याच पद्धतीने तळून घेते आणि हे मका तळलेले मका पोहे एका ताटामध्ये काढायचे आहेत, लगेच चुरमुऱ्यावरती घालायचे नाही. ते मी पुढे सांगणारच आहे की लगेच चुरमुऱ्यावर का घालायचे नाही. नंतर आपल्याला शेंगदाणे फ्राय करायचे आहेत. शेंगदाणे फ्राय करताना थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे लवकर ते छान कुरकुरीत होतात. जास्तही काळपट करायचे नाही, नाहीतर नंतर चिवडा खाताना करपलेले शेंगदाणे चांगले लागत नाहीत. तर बघू शकता शेंगदाणे छान फ्राय झाले आहेत. नंतर आपल्याला याच्यामध्ये डाळवे भाजून घ्यायचे आहेत. तर डाळे हे ऑलरेडी भाजलेलेच असतात, त्यामुळे याला दोन तीन मिनिटच थोडा वेळ तेलात परतायचं आहे, लगेच काढून घ्यायचे आहेत. नाहीतर करपलेले डाळेसुद्धा चिवड्यामध्ये व्यवस्थित लागत नाही. बघू शकता थोडेसे फुलले गेले आहेत, लगेचच काढून घ्यायचे. नंतर खोबऱ्याचे कापसुद्धा तळून घ्यायचे आहेत, ते सुद्धा थोडेसे लालसर झाले कीच काढणार आहे, नाहीतर जास्त नंतर ते करपले जातात. नंतर याच्यातील थोडंसं तेल मी कमी करत आहे आणि आता याच्यामध्ये कढीपत्ता छान कुरकुरीत तळून घ्यायचा आहे, तो सुद्धा काढून घेतला आहे. नंतर आपल्याला इथे ठेचलेला लसूण लालसर होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे.
आणि याच तेलात आपल्याला फोडणी करायची आहे. तर बघू शकता लसूणसुद्धा आपला छान असा लालसर झाला आहे, तो सुद्धा मी इथे काढून घेतला. नंतर कढई म फोडणीसाठी इथे मोहरी घातली आहे, हिंग घातला आहे, जिरे घालायचं आहे आणि याच्यात हळद, मीठ आणि लाल तिखट घातलं आहे. हे छान सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आणि ही फोडणी लगेच आपल्याला चुरमुऱ्यावरती घालायची आहे. तर तळलेले जिन्नस पहिल्यांदा घालायचं नाही, तर फोडणी अगोदर चुरमुऱ्यावर घालायची आहे, ती व्यवस्थित याच्यात मिक्स करायची आहे व नंतरच तळलेले जिन्नस घालायचे आहे. असे केल्यामुळे हे फोडणीत जे मसाले आहेत ते मका पापडीमध्ये अडकून बसत नाहीत किंवा शेंगदाण्यामध्ये सुद्धा अडकून बसत नाहीत. त्यामुळे मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे की तळलेले जिन्नस सेपरेट ताटामध्ये काढायचे, लगेच चुरमुऱ्यावरती घालायचे नाही. तर बघू शकता इथे छान मिक्स झाला आहे आणि इथे मी दोन चमचे पिठी साखर घातली आहे, त्यामुळे सुद्धा च चिवडा खायला खूप छान लागतो. आणि आता आपल्याला हे तळलेले जिन्नस याच्यामध्ये मिक्स करायचे आहे. तर इथे मी तळलेले जिन्नस याच्यात घातले आहेत, मका पोहेसुद्धा घातले आहेत आणि याच्यात तुम्ही शेव किंवा फरसाणसुद्धा घालू शकता. हे मी थोडंसं मिक्स करून घेते आणि माझ्याकडे फरसाण होतं ते मी घातलं आहे. तुमच्याकडे शेव असेल तर तीसुद्धा याच्यात घालू शकता. आणि आता हे सर्व छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता चिवड्याला एकदम छान असा रंग आला आहे, जास्तही पिवळा दिसत नाही किंवा कमीही दिसत नाही, एकदम परफेक्ट असा चिवड्याला आपल्या रंग आला आहे आणि तेवढाच कुरकुरीतसुद्धा झाला आहे. अशा पद्धतीने मसाला मिक्स करण्याची तुम्हीसुद्धा पद्धत एकदा नक्की वापरा. हा चिवडा हवाबंद डब्यात ठेवायचा, शेवटपर्यंत अजिबात नरम पडत नाहीत, एकदम कुरकुरीत राहतं. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्की करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.